भारत हा सांस्कृतिक वैविध्याने नटलेला देश असला तरी त्याच्या इतिहासात आणि परंपरेत क्रीडा क्षेत्रालाही एक मानाचे स्थान आहे. शरीर संपदा, शिस्त, परिश्रम, संघभावना आणि आरोग्य यांचे महत्त्व पटवून देणारा राष्ट्रीय क्रीडा दिन हा देशातील खेळाडू, प्रशिक्षक आणि क्रीडाप्रेमींना प्रेरणा देणारा दिवस आहे. दरवर्षी एकोणतीस ऑगस्ट रोजी हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी भारताचे हॉकीचे जादूगर, पद्मभूषण व भारतरत्न पुरस्काराने गौरवलेले ध्यानचंद यांची जयंती असते. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण राष्ट्रीय क्रीडा दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ध्यानचंद यांचे नाव घेतले की भारतीय क्रीडा जगतात अभिमानाची लाट उसळते. त्यांनी आपल्या अद्वितीय खेळ कौशल्याने संपूर्ण जगाला भुरळ घातली. एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीसच्या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भारतीय हॉकी संघाला सुवर्ण पदके मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांच्या बॉल कंट्रोल व खेळातील नेमकेपणा पाहून लोकांनी त्यांना हॉकीचा जादूगर हे बिरुद बहाल केले. त्यांच्या स्मृतिप्रत्यर्थ आणि क्रीडा क्षेत्रातील योगदानाचा गौरव करण्यासाठी भारत सरकारने एकोणीसशे पंच्याहत्तर पासून त्यांच्या जयंतीला राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. राष्ट्रीय क्रीडा दिनाचे महत्त्व केवळ ध्यानचंदांच्या स्मृतीपुरता मर्यादित नाही. या दिवशी शालेय, महाविद्यालयीन तसेच राष्ट्रीय स्तरावर विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाते. खेळांच्या माध्यमातून तरुणाईत शिस्त, आत्मविश्वास, परस्पर सहकार्य आणि निरोगी जीवनशैलीची जाणीव निर्माण करणे हा या दिनाचा मुख्य उद्देश आहे. भारतातील सर्वोच्च क्रीडा प्रशस्ती पदके राजीव गांधी खेळरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार आणि ध्यानचंद पुरस्कार याच दिवशी राष्ट्रपती भवनात प्रदान केला जातात. खेळ हे केवळ शारीरिक क्षमतेचं मोजमाप नसून मानसिक सामर्थ्य, संयम आणि संकटांना सामोरे जाण्याची तयारी यांचंही प्रतीक आहे. आजच्या धावपळीच्या आणि डिजिटल युगात खेळांचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मोबाईल, संगणक आणि सामाजिक माध्यमांमध्ये गुंतलेल्या तरुणांनी मैदानावर घाम गाळणे, संघभावनेने खेळणे आणि विजय पराजयाला सामोरे जाण्याची कला शिकणे अत्यंत गरजेचे आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन आपल्याला हेही स्मरण करून देतो की भारताच्या क्रीडांपर्यंत केवळ हॉकीच नव्हे तर कबड्डी, खो खो, मल्लखांब, बॅडमिंटन, क्रिकेट, कुस्ती, फुटबॉल, टेनिस अशा अनेक खेळांना मानाचे स्थान आहे. सरकारी योजना, क्रीडांगणे, प्रशिक्षण सुविधा आणि ग्रामीण शहरी भागातील खेळाडूंसाठी समान संधी उपलब्ध करून देणे हे या दिनाच्या निमित्ताने अधोरेखित केले जाते. थोडक्यात, राष्ट्रीय क्रीडा दिन हा केवळ एक महान खेळाडूच्या गौरवाचा दिवस नसून तो देशातील प्रत्येक नागरिकाला क्रीडावृत्ती जोपासण्यासाठी प्रेरणा देणारा उत्सव आहे. ध्यानचंद यांची मेहनत, समर्पण आणि साधेपणा हे आदर्श आपण आपल्या जीवनात अंगीकारले तर शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम, संघभावनेने समृद्ध आणि निरोगी भारत घडवणे शक्य होईल. म्हणूनच खेळाडू वृत्ती हीच खरी देशसेवा या भावनेने आपण हा दिवस साजरा केला पाहिजे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.